मधून एवढ्या हजारोंच्या संख्येनं तुम्ही या ठिकाणी उद्धव ठाकरेंच्या पक्षातून याकरता म्हणून मी तुमचं स्वागत करण्याकरता म्हणून मी या ठिकाणी उभा आहे. खर तर आज भारतीय जनता पार्टीनं जवळजवळ निवडून आलेली सगळी माणसं सगळ्या पक्षातली तोडातोडीचं राजकारण सुरू केलेलं आहे. मी धन्यवाद देतो दशरथ पाटलांना की हा संदेश सगळीकडे गेला पाहिजे. 50 वर्षापूर्वी, 40 वर्षापूर्वी इतकंच कशाला, तर प्रत्यक्षपणे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी भारतीय जनता पार्टीचा हातात हात घेण्यापूर्वी या भारतीय जनता पार्टीची काय अवस्था होती याचा विचार तुम्ही करा. आणि त्या कालखंडापासून भारतीय जनता पार्टीची प्रामाणिक मंडळी जी विचारानं, जी निष्ठेनं, जी ध्येयानं आणि जी तत्वानं भारावलेली होती, ती मंडळी कधी ना कधीतरी आमचा एक ना एक दिवस उजाडेल याकरता म्हणून दिवस रात्र भारतीय जनता पार्टीला हे सगळे मदत करत होते. परंतु 2014 साली देशामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आलं आणि ज्या लोकांनी प्रामाणिकपणे काम केलं, ज्या लोकांनी आपल्या पक्षाचा माणूस कधीतरी मोठा होईल स्वप्न बघितलं.